भरपूर जण मला विचारतात की मॅम तुमचा असा काही परफेक्ट वेळ आहे का, तुम्ही त्या वेळेला अवेलेबल असता का, किंवा तुमचा फ्री टाईम कुठला आहे ज्या वेळेला आम्ही कॉल करू किंवा तुमच्याशी बोलू शकू, तुमच्याशी बोलायचं आहे. असे भरपूर स्टुडंट्स मला मेसेज करतात. बट ॲक्च्युली तसा फ्री वेळ असा काहीच नसतोय. जसं जसं मला वेळ मिळतोय तसं मी काम करते. आता बघा सकाळची सुरुवात माझी जी झाली आहे, घरातली कामं पेंडिंग पडलेली आहेत, बट व्हिडिओ अपलोड करायची त्यामुळे बसली आणि आराध्याचा पण अभ्यास चालला आहे. रिटर्नची एक्झाम असल्यामुळे तिचा अभ्यास घेते. मग म्हटलं की तिच्या अभ्यासासोबत आपलं पण काम होईल म्हणून व्हिडिओ एडिट करायला बसले आणि अयांश पण आजूबाजूला खेळतोय. तर असं परफेक्ट असा एक वेळ नसतोय. सजेशन एवढंच देईल की यातून की आपल्याला आपला वेळ काढावा लागतोय. जर आपल्याला आपल्या हिशोबाने वेळ काढायचा म्हटलं ना की तो मिळणार नाही. एक म्हणजे आपल्याला परफेक्ट जो दिवसभरामध्ये वेळ भेटेल ना त्या वेळेला तुमचं काम करत जा आणि त्या हिशोबाने. आणि राहिला प्रश्न माझ्या ड्रेसचा, तर प्लीज ड्रेसवरून काही कमेंट करू नका, कारण की रोज प्रेझेंटेबल राहणं माझ्याकडून तर पॉसिबल नाही आहे. घरामध्ये घ रोजची कामं असतात, तर मग त्यामुळे मी जे कामं संपल्याशिवाय रेडी होत नाही. तर अजून घरातली कामं झालेली नाही आहे. सो गाऊन असं म्हणतात ना की इंडियन वुमन्सला गाऊन घातल्याशिवाय घरातले कामं होऊन नाही, त्या बाबतीतच माझं आहे. मला ड्रेस घातला ना की अजिबात घरातले जे काही रोजची कामं आहे, कपडे भांडे वगैरे जे असतात ते अजिबात उमजत नाही. सो मी सकाळच्या वेळेला ह्या ड्रेसमध्ये अशा वेअरमध्येच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघा, कारण की आज भरपूर कामं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक पी डी एफ क्रिएट edit करायचं आहे दुपारी आराध्या शाळेत गेल्यानंतर. त्यानंतर एक वाजता फोटोशॉपचा लेक्चर आहे. पूर्ण शेड्यूल केलेलं आहे बघा. सकाळी उठल्याबरोबर मी एक शेड्यूल करून ठेवते. एक वाजता माझा फोटोशॉपचा लेक्चर आहे. त्यानंतर दोन ते तीन मला फ्री टाईम आहे. मध्ये एक तास जो आहे तो मला फ्री टाईम मिळणार आहे. त्यामध्ये मी म्हणजे जी घरातली कामे, जेवण वगैरे मुलाला खाऊ घालणं हे सगळे करू शकते. आणि तीन वाजता पुन्हा आज एस एम एमचा लेक्चर ठेवलेला आहे सोशल मीडिया मॅनेजमेंटचा, तर तो पण घ्यायचा आहे सोशल मीडिया मॅनेजमेंटचा. तर मी तुम्हाला दुपारी दाखवणार आहे की पुढे व्हिडिओमध्ये की तुम्ही लेक्चर घेता घेता एका वेळेला दोन कामं कशी करू शकता ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा, कारण तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेटेड असणार आहे. आराध्या इथे अभ्यास करत बसली आहे. तिला टेस्ट दिली आहे मी सॉल्व्ह करायला, म्हणजे लर्न करायला दिली आहे, तर ते ती करते. काय करतेस आराध्या?
टेस्ट.
टेस्ट करते? काय करते टेस्टमध्ये?
हे लर्न करते.
लर्न करते, रीड करते.
डस्टर, टेबल, ब्लॅकबोर्ड, चार्ट, हे काय आहे?
चेअर.
चेअर.
येते तुला सगळं?
हा.
हं, प्रिपरेशन झाली? ओके. तर आराध्याला टेस्ट दिली आहे आणि मी अशा प्रकारे तिला टेस्ट सकाळी उठून बनवून ठेवली आहे. सकाळी उठल्यानंतर म्हटलं की हिला सॉल्व करायला द्यावं म्हणून असं क्वेश्चन सेट बनवून घेतला आहे. तुमच्या पण मुलांची जर एक्झाम असेल ना तर तुम्ही अशी त्यांची प्रॅक्टिस घेऊ शकतात घरी. बघा मी या प्रकारे तिला चार्ट जो काय आहे पूर्ण बनवून ठेवलेला आहे. म्हणजे तिची टेस्ट झाली की एकदा शाळेत जायच्या पहिले ती स्वतः सॉल्व करून बघेल आणि तिला तिची आयडिया येईल की सगळं लर्न झालंय की नाही. ए फॉर ॲपल काढायला दिलंय अयांशला, तो काढतोय. काय काढतोय अयांश? इकडे बघ.
A Apple.
A for Apple आहे, ए फॉर ॲपल काढतोय. इकडे बघून सांग काय असतं A for,
Apple. Apple.
B for,
Ball.
C for,
Cat.
D for dog.
Dog.
मग आता तू काय काढतोय?
Me.
इकडे बघ ना माझ्याकडे, काय काढतोय?
Apple. Apple.
तर अशा प्रकारे आमचा जो काही सकाळचा रुटीन आहे तो आज चालू झाला आहे. आता बाहेर मिस्टर जे आहेत ते कलरला सकाळीच सुरू झालेत. जरा बघूया आपण की त्यांचा कलर कुठपर्यंत आलाय. हॉलला कलर करतायत, ते डोअरलाच खुर्ची टाकली आहे त्यांनी. मग या पद्धतीने सगळं अस्ताव्यस्त झालंय. पलंग पण आम्ही पुढे ओढून घेतलेला आहे. काल जे साफ केलं ना, काल इकडची भिंत बऱ्यापैकी त्यांची साफ करून झाली. आता आज स कामाच्या हिशोबाने दुपारी परत ऑफिसला जायचं आहे, तर मग त्या हिशोबाने ते इकडची भिंत घासतायत. या बाजूची भिंत आज स्टार्ट केली. आता ही भिंत आज कव्हर होऊन जाईल. ही भिंत आज पूर्णपणे कव्हर होऊन जाणार आहे. मग ही इकडची भिंत पण I hope so आज पूर्ण व्हायला हवी, म्हणजे उद्या जे आहे ते पुट्टी वगैरे आम्हाला भरता येईल. तर त्या हिशोबाने आम्ही आजचं जे काही सकाळची सुरुवात आहे ती झाली आहे. माझ्या घरातून ना सकाळी असं मस्त छान ऊन येतं, एकदम फ्रेश वाटतंय. तर खिडकीतून ना छान ऊन येतं, प्रसन्न वाटतंय. काय करतोय? आतमध्ये जा, धूळ आहे नाही ते, जा बेडमध्ये जा.
बाबा आज जायचं धुळे खोकला होतो.
आज उपवास असल्यामुळे जास्त स्वयंपाकाचा ताण नव्हता, तर आज फक्त साबुदाण्याची खिचडी केली आहे. संकष्ट चतुर्थीचा उपवास असतो ना त्यामुळे. ओके, तर आता वाजले दुपारचे एक सव्वा एक होत आले आहेत. मी फोटोशॉपचा लेक्चर लावलाय आणि बसली आहे आवरून जरा. तर आराध्या पण शाळेत गेली आहे, घरातली कामं आवरायची बाकी आहे. कलरचं काम चालू असल्यामुळं घर सगळं अस्ताव्यस्त आहे, बट आपले जे काही कामं आहे, लेक्चर आहेत ते टायमावर घ्यावे लागतात. फोटोशॉपचा जो कोर्स आहे तो ॲपवर नाही आहे, तो अजूनही लाईव्हच घ्यावा लागतोय. तर दुपारी एकचा टाईम दिलेला असतोय. आता तुम्ही विचार करणार की मॅम लेक्चर चालू आहे म्हणताय आणि मग आमच्याशी कशा गप्पा मारतायत, तर ती पण एक ट्रिक आहे. जर तुम्हाला माझ्यासारखी ऑनलाईन कोर्स घ्यायचा असेल ना तर तुम्ही असं करू शकता. म्हणजे काय करायचं, रेकॉर्डिंग करून ठेवायच्या. आपल्या ज्या कोर्सच्या आहेत ना त्या रेकॉर्डिंग करून ठेवू शकता आणि त्या रेकॉर्डिंग आपल्याला टायमावर बरोबर प्ले करायचे आहे. समजा एक वाजेचा मी बॅच लावते तर एक वाजता मला बरोबर अवेलेबल राहायचं आहे आणि त्यावेळेला जी रेकॉर्डिंग आहे ती प्ले करायची आहे, जी आपण रेकॉर्ड करून ठेवलेली आहे. आणि शेवटला आहे ना पंधरा मिनटं लाईव्ह जायचं आहे, त्यामध्ये सगळे जे काही डाऊट्स आहेत ते सॉल्व्ह करायचे. बट मधून मधून मेसेजेस वगैरे काही आलेत का मीटमध्ये ते चेक करत राहायचे, जेणेकरून जर स्टुडंटला काही डाऊट असेल तर तुम्ही ते रिझॉल्व्ह करू शकता. सुरू शेवटचे जे पंधरा मिनटं आहे ते सेव्ह ठेवायचे आहेत डाऊट सॉल्विंगसाठी, जेणेकरून ज्या पूर्ण लेक्चरमध्ये स्टुडंटला डाऊट आलेत ना ते सॉल्व्ह करू शकणार. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला पण असा ऑनलाईन क्लास चालू करायचा असेल आणि तुम्हाला माहिती नसेल की रेकॉर्डिंग कसे करायचे, ड्राईव्हला रेकॉर्डिंग कशा ॲड करायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेक्चर लावून आपण असे आपले दुसरे कामंसुद्धा करू शकतो घरातले. तर ह्या ट्रिक काय असतात त्या सगळ्या आपल्याला जो how to sell your online class म्हणून आपला अकॅडमीचा कोर्स आहे तो तुम्ही जॉईन जर केलात ना तर त्यामध्ये शिकवलं जातं. तुम्ही कुठलीही फील्ड असो, असं नाही की तुम्ही ग्राफिकचेच क्लासेस घ्या, दुसरी पण कुठली फील्ड असेल तर तुम्ही ते पण क्लासेस जर घेणार असाल तर तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकताय. मी तुम्हाला स्क्रीन शेअर करते हवं तर, की मी बघा समोर की मी कसं लेक्चर घेते आहे, चालू आहे लेक्चर, लाईव्ह तुम्हाला दाखवते. हे बघा लाईव्ह लेक्चर चालू आहे आता. फोटोशॉपचा टाइम पण बघा दिसू शकतोय तुम्हाला, तेरा अकरा म्हणजे अकरा वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत. ओके, आणि इथे लेक्चर जो आहे तो चालू आहे. ओके, मी व्हॉइस जो आहे तो बंद केलाय कारण मी बोलते त्यामुळे मी व्हॉइस तुम्हाला ऑन करून दाखवते. हे बघा व्हॉइस बंद आहे.
कसे करायचे? इथे सेटिंग्समध्ये जायचं आहे आणि इम्पोर्ट ब्रशेसमध्ये जाऊन जो काही तुमचा डाउनलोडमध्ये ब्रश असेल तो सिम्पली क्लिक करून लोड करायचा आहे.
बघा फोटोशॉपचा लेक्चर चालू आहे. आवाज थोडा कमी येईल कारण रेकॉर्डिंग डायरेक्ट दाखवते.
ओके, त्यानंतर तुमचे ब्रशेस इथे ऍड होणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा आपले
आजचा लेक्चर होता की how to create background, background create करायला शिकवते मी. तर बघा काहीच प्रॉब्लेम येत नाही, लाईव्ह स्टुडंट बघता पण आहे आणि मी समोर लक्ष पण देऊ शकते आणि माझे दुसरे कामं सुद्धा जे काही आहे ते मी करू शकते लेक्चर चालू असताना.
हे बघा, हे वॉटर ब्रशेस आपण ऍड केले होते.
बघा बॅकग्राऊंड क्रिएट केलाय.
त्यानंतर आता मी काही सॉफ्ट ब्रशेस दिले आहेत तुम्हाला.
फोटोशॉप हे एक प्रोफेशनल सॉफ्टवेअर आहे, ते मोबाईलवर चालत नाही, त्याला फक्त लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर लागते. कॅनवा जसं आपण मोबाईल आणि लॅपटॉप दोन्हीवर यूज करू शकतोय.
हे फॉग ब्रश आहेत, पावडर ब्रश आहेत.
ओके, ब्रशेस दाखवते.
हे बघा, हे पावडर ब्रश आहेत.
ओके, तर जोपर्यंत फोटोशॉपचा लेक्चर चालू आहे ना तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करते. एक मला आज ग्राफिकचं काम आलंय, तर तसं बघितलं ना तर ते क्लायंट जे आहेत ते जुनेच आहेत. जवळपास पाच सहा महिन्यापासून मी त्यांच्यासोबत काम करते आणि खूप छान नेचर, एक रिलेशन खूप छान निर्माण झालंय. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं ना तर हे क्लायंट मला ऑनलाईन मिळाले आहेत, मला कुठल्याही रेफरन्सने मिळाले नाही आहे. त्यांनी मला माझं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे त्यावरून फॉलो केलं आहे आणि तिथून मला कॉन्टॅक्ट केला होता, कॉल केला होता की मॅम आम्हाला काही डिझाईन्स लागतात बनवून, तर तुम्ही त्या बनवून देणार का? खूप छान उद्योजक आहेत ते, त्यांच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी काम करतात, सोशल वर्करसुद्धा आहेत. त्यांची मी स्क्रीन शेअर करते तुम्हाला व्हॉट्सअपची. बघा या प्रकारचे आता मी दोन तीन दिवस झाले तेव्हा त्यांना एक लोगो बनवून दिला होता मंडेला. बघा बघू शकताय स्क्रीनवर. तर त्याचे काही कस्टमर आपल्याला सॅम्पल कसं पाठवतात ते दाखवते व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला. बघा कस्टमर सोबत व्हॉट्सअपला कसं तुम्हाला बोलायचंय किंवा कशा प्रकारे. बघा भरपूर सारे मेसेजेस तुम्हाला त्यांचे दिसतील. त्यांचा बर्थडे होता तेव्हा पण त्यांना ही पोस्ट जी आहे ती बनवून दिली होती मी माझ्यातर्फे. ठीक आहे, त्यानंतर ना त्यांनी ह्या दसऱ्याच्या पोस्ट हा लोगो संडेला मला पाठवला होता रेफरन्स इमेज म्हणून. ठीक आहे, हा रेफरन्स इमेज म्हणून पाठवलेला होता. तर त्यांनी मला सॅम्पलसुद्धा शेअर केलेलं होतं की कसा तुम्हाला काय नावाने बनवायचा आहे, असं चित्र काढून शेअर केलं होतं आणि या डिझाईनमध्ये बनवा म्हटले होते. तर मग त्या टाईपमध्ये मी त्यांना दोन मेसेज आला आहे, प्लीज सेंड लोगो मंडेला पुन्हा. तर मग मी त्यांना दोन सॅम्पल जे काही आहे ते बनवून दिलेत. कधीही मी कस्टमरला ना दोन सॅम्पल कंपल्सरी बनवून देते, जेणेकरून त्यांना त्यांचं जे काही आहे चॉईस करता यावं. तर हे दोन सॅम्पल केले होते, त्यातनं हा जो लोगो आहे तो त्यांनी डन केला. मग त्यानंतर मी त्यांना ओरिजिनल फाईल पाठवली. तर तुमचे भरपूर जणांचे प्रश्न असतात की कस्टमरला लोगोची कुठली फाईल पाठवायची. तर बघा मी त्यांना पी एन जी पण पाठवलाय, जे पी जी पण पाठवलाय. पी एन जी म्हणजे ट्रान्सपरंट आणि जे पी जी पाठवलाय आणि त्यानंतर पी डी एफ सुद्धा पाठवलेला आहे. डाउनलोड करून दाखवते तुम्हाला पी डी एफ जो आहे तो. हे बघा या पद्धतीने बघा, अजिबात ब्लर होत नाहीये, एकदम क्लिअर असा लोगो जो आहे तो क्रिएट झालेला आहे. ठीक आहे, त्यांचा अजून एक लोगो मी डिझाईन केलेला आहे, तो पण त्यांनी मला फॉरवर्ड केला होता. हा बघा, हा शरण्या लोगो म्हणून डाउनलोड मध्ये असेल तो. हा बघा, हा लोगो सुद्धा मीच डिझाईन केलाय त्यांचा, शरण्या फाउंडेशन. हे बघा, शरण्या सोशल फाउंडेशन. ते साईज जास्त असल्यामुळे तो झूम दिसतोय. ओके, तर त्यांचं आता आज काय काम आहे, तर त्यांनी मला हे काही कंपनीचे डिटेल्स पाठवले, हे नाव पाठवलंय Sujata from soil to soul म्हणून. तर हे काही सॅम्पल्स पाठवलेत त्यांनी, या रिलेटेड त्यांना ह्या थीममध्ये थोडासा लोगो बनवून हवाय, सेम नावाचा हवाय. त्यांचं जे काही कॉर्पोरेशन सर्टिफिकेट आहे ते सुद्धा शेअर केलंय, जेणेकरून मी बिझनेस नेम माझं चुकणार नाही. आणि त्यानंतर बघा पाठवलंय, बघा सकाळचाच आजचाच आहे, प्लीज कॉल मी केलेला आहे. Logo, letter head, visiting card आणि इन्व्हलप बनवून द्या असं सांगितलंय. तर त्यांना मी सांगितलंय लोगो आणि लेटर हेड आज रात्रीपर्यंत तुम्हाला देईल म्हणून, बनवून ट्राय करते बनवायचं एक दिवसात असं. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स हवे होते मला, त्याच्यासाठी लोगोज आणि लेटर हेडला आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल्स लागतात ना, त्यासाठी हवे होते. तर त्यांनी मग मी त्यांना मेसेज केला तर डिटेल्स पाठवले. तर या पद्धतीने आपल्याला प्रॉपर कस्टमरसोबत बोलायचं आहे आणि जे काही आपलं आहे ते क्लिअर करायचं. बघा त्यांनी पण बरोबर फोन नंबर आणि ॲड्रेस पाठवलाय. ओके, तर त्यांना आपल्याला हा लोगो जो आहे तो डिझाईन करून मला आज बनवून द्यावं लागेल, दुपारच्या वेळेला बनवून, जे काही लेटर हेड आहे ते पण बनवून आणि त्यांना जे काय रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत त्यांनी सांगितलंय की तुम्ही शेअर करू शकता, तर तो शेअर करायचा आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं आहे, तर स्मार्ट वर्क करा, हार्ड वर्क नका करू, तुम्ही स्मार्ट वर्क करा. म्हणजे तुमचं जे काही आहे लेक्चर्स, आता माझा फोटोशॉपचा लेक्चर चालू आहे, बॅकग्राऊंडला व्हॉइस येतोय, बंद करते.
फोटोशॉपचा लेक्चर चालू आहे तरी मी तुमच्यासोबत गप्पा मारते. तर मी काय करते, स्मार्ट वर्क करते, हार्डवर्क नाही करत, स्मार्ट वर्क करते. एका वेळेला दोन कामं करते. तुमची फील्ड कुठलीही असू द्या, फक्त तुम्हाला विचार हा करायचा आहे की तुम्ही हे कुठल्या सोप्या पद्धतीने करू शकणार आहात. तर आता फोटोशॉपचा लेक्चर चालू आहे तोपर्यंत मी माझं जे काही ग्राफिकचं वर्क आहे ते शेड्यूल करून घेते आणि व्हॉट्सअपला जे मेसेजेस आलेत त्यांचे रिप्लाय देऊन घेते. ओके, तर चार वाजत आले आणि क्लायंटचा जो मी तुम्हाला लोगो म्हटली होती, क्लायंटसाठी लोगो डिझाईन, तर ते जवळपास माझं लोगोचं जे आहेत मी चार पाच सॅम्पल क्लायंटला बनवून पाठवले. त्यांचा कॉल पण आला होता पुन्हा तीन वाजता की मॅम लोगो पा झाला असेल तर प्लीज पाठवा, अर्जंट आहे म्हणून. तर मग मी थोडेसे काही सॅम्पल बनवले आहेत. लोगो कॅनवामध्येच बनवला आहे. तर फास्टमध्ये होती म्हणून काही ट्युटोरियल केलं नाही आहे, बट बेसिक सांगते. कॅनवामध्ये लोगो फोल्डर घेतला आहे आणि जास्त काही नाही, इथे बघा टेक्स्ट ॲड केलेला आहे, अट्रॅक्टिव्ह टेक्स्ट ॲड केला आहे जेणेकरून मला जास्त एडिटिंग करावं लागू नये. ड्रीम ॲव्हेन्यू नावाचा फोंट घेतलेला आहे मी, ड्रीम ॲव्हेन्यू बघू शकतात तुम्ही. आणि वरती जे हे पानं दिसत आहेत ना ते तुम्हाला इलेमेंट्समध्ये मिळतील. इलेमेंट्समध्ये जर फार्म वगैरे सर्च केलात ना तुम्ही तर या रिलेटेड इमेजेस मिळतील. सिम्पल आणि अट्रॅक्टिव्ह असा सोबर लोगो बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्येच एक दुसरा कलर मी ट्राय केला आहे हा. आणि त्यानंतर हा जो आहे त्यामध्ये सुद्धा बघा एक एलिमेंट ॲड केलंय आणि टेक्स्ट ॲड केलंय आणि बॉक्स दिलंय त्याला, कारण की त्यांनी जे सॅम्पलला इमेज पाठवले होते ना आपल्याला, त्या सॅम्पल इमेजेसमध्ये सुद्धा त्यांनी तशाच डिझाईन आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या होत्या या टाईपच्या. ओके, तर या टाईपच्या त्यांनी डिझाईन ज्या आहेत त्या आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या होत्या. त्यामुळे मग मी ते बॉक्स टाईपमध्ये डिझाईन त्यांना जी आहे ती अशी करून दिली आहे. बघूया त्यांना आवडते का. त्यानंतर एक वेगळ्या कलरमध्ये सुद्धा दिली सेम ॲज it is. एक अशा टाईपमध्ये लोगो बनवलाय आणि एक हा बनवलाय ह्या टाईपमध्ये. ह्या टाईपमध्ये काय केलंय, दोन सर्कल ॲड केले, एक एलिमेंट आणि टेक्स्ट ॲड केलेला आहे. हा जो टेक्स्ट आहे तो तुम्हाला जर नवीन वाटत असेल तर त्याचं नाव सुद्धा सांगते. हे बघा, मेट्रोपॉलिस म्हणून टेक्स्ट आहे, मेट्रोपॉलिस फोंट नेम आहे, फक्त एडिटिंग वगैरे काही केलेली नाही, नॉर्मल टेक्स्ट एडिट केलाय आणि कलर कॉम्बिनेशनकडे थोडंसं जे काही आहे ते फोकस केलेलं आहे. बघा मी त्यांना पाठवलेलं आहे डिझाईन, सीन पण केलाय त्यांनी, बघूयात काय रिप्लाय देत आहे. त्याचसोबत ना अजून एक क्लायंटचा आपल्याला मेसेज आलाय, जवळच सलून आहे, त्यांनी मेसेज केलेला आहे, हाय ऑफरची पी डी एफ बनवायची होती, भेटेन का? बघा अजून एक क्लायंट भेटलाय आपल्याला आजच्या दिवसामध्ये, तर यांना रिप्लाय द्यायचा आहे. ठीक आहे, मी रिप्लाय देते. ऑफर काय आहे, ओके, यांचा रिप्लाय काय आहे तो बघूया. मग त्या हिशोबाने यांना आज तर नाही पॉसिबल, बट उद्या सकाळपर्यंत त्यांना जी काही ग्राफिकची डिझाईन आहे ती करून देते. बघा तुम्ही भरपूर जण म्हणतात की ग्राफिकचे क्लायंट्स जे आहेत ते भेटतात का, तर तुम्हाला यावरून आयडिया येऊ शकते की ग्राफिकचे क्लायंट मिळतात, ग्राफिक डिझाईनचे, सोशल मीडिया मॅनेजमेंटचे क्लायंट मिळतात. तर त्या हिशोबाने आपण जर आपला एफर्ट्स घातले तर त्या हिशोबाने त्यांना क्लायंट मिळतात. आता हे जे आहेत हे पण मला इंस्टाग्रामवरूनच आलेले क्लायंट आहेत. मागे एकदा त्यांना दिवा याच्या वेळेस काय म्हणतात दसऱ्याच्या वेळेस मी पोस्ट मला वाटतंय नाही गणपतीच्या वेळेस बनवून दिली होती आणि त्यानंतर मग आता त्यांनी पुन्हा मला मेसेज केला आहे, स्वतःहून मेसेज केलेला आहे, मी त्यांना काही मेसेज केलेला नाही आहे, त्यांनी स्वतः मेसेज केलेला आहे की ऑफरची पी डी एफ बनवायची होती, भेटेल का म्हणून. ओके, तर ह्या लोगो डिझाईन कशा वाटल्या तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, तर असं हे मुलांना सांभाळत सांभाळत मला जे काही आहे ते असं काम करावं लागतं. जर त्यांना झोपवलं नाही तर. आज त्यांना झोपवलं नाही आहे तर मस्ती चालली आहे आणि मला काय काम करू देईनाच झाले ते. तर येऊया पॉईंटवर. लोगो शेअर केला आहे मी क्लायंटला, बट त्याच्यासोबत त्यांना लेटर हेड पण हवा आहे आज. तर मग लेटर हेडची डिझाईन करायची आहे. तर स्क्रीनवर मी शो करते तुम्हाला कॅनवाच्या की लेटर हेडसाठी नेमकी कुठली साईज घेता, कुठलं फोल्डर सिलेक्ट करतात ज्यामध्ये लेटर हेड बनवलं जातं. ओके, तर स्क्रीनवर शेअर करते की लेटर हेडसाठी कुठली साईज घ्यायची आहे. ठीक आहे, क्रिएटमध्ये जायचं आहे. क्रिएटमध्ये ए फोरमध्ये तुम्ही लेटर हेड बनवू शकता. ठीक आहे, कुठलाही लेटर हेड ए फोर साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. A four document portrait size select करायची आहे तुम्हाला. ओके, ती सिलेक्ट केल्यानंतर बघा अशी उभी साईज येणार आहे. एकतर तुम्ही स्क्रॅचपासून सुद्धा बनवू शकता किंवा इथे ना डिझाईन्समध्ये लेटर हेड लेटर हेड जर सर्च केलात ना तर तुम्हाला रेडी लेटर हेड पण बघायला मिळतील. ठीक आहे, लेटर हेड तुम्हाला जे काही आहे ते रेडी सुद्धा बघायला मिळतील, ज्या तुम्ही एडिट करू शकता. बघा मी क्लिक केलंय आणि इथे पेजवर घेतलंय. तर सिम्पली जर तुम्हाला आता माझा लोगो कन्फर्म झालेला नाहीये, तो कम कन्फर्म होऊ देत तोपर्यंत मग मी लेटर हेडची दुसरी डिझाईन बनवून ठेवेल. बट तुम्ही असं टेम्पलेट फाईलसुद्धा यूज करू शकता. इथे कॉन्टॅक्ट डिटेल्स ॲड करू शकताय आणि इथे जे काय आहे कंपनीचा लोगो ॲड करू शकताय. मी त्यांचा एक अजून एक लेटर हेड क्रिएट केलं होतं ते दाखवते. हे बघा, सह्याद्री किड्स प्री स्कूल म्हणून हे मी स्क्रॅचपासून क्रिएट केलेलं आहे. तर हे त्यांच्यासाठीच डिझाईन केलेलं आहे, त्यांची प्री स्कूल आहे तर त्यासाठी केलं होतं. आता त्यांना दुसऱ्या कंपनीसाठी जे काय आहे ते डिझाईन करून हवं आहे. ओके, तर क्लायंटचा मेसेज आला होता की या प्रकारचा हा जो लोगो आहे तो फायनल करा. मग त्या हिशोबाने मी लेटर हेड जे आहे डिझाईन केलं. पूर्ण ट्युटोरियल नाही केलं आहे, व्हिडिओ लेंदी होईल, तर मी फक्त सांगते तुम्हाला की मी कसं केलं. तर इथे जे आहे ना वरती टॉपला, तर हे जे एलिमेंट्समधून शेप्स घेतलेत, ग्रुप केलेले आहेत, तुम्हाला अनग्रुप करून दाखवते मी हवं तर. हे बघा, असे काही शेप्स एकत्र करून हे शेप्स एकत्र करून बनवलेले आहेत. हे बघा, हे शेप्स दिसतील तुम्हाला इथे.
ओके, त्यानंतर हा पण एक एलिमेंटच आहे. तुम्हाला इन्फोमध्ये जाऊन हवं तर त्याचं नाव नाही दिसत इथे, बट तुम्हाला एलिमेंट्समध्ये हा शेप मिळेल. त्यानंतर कॉल वगैरे लोगो ॲड केला आहे आणि मागे एक शेप ॲड केला आहे आणि त्याला कलर फिल केला आहे, कलर फिल केलेला आहे, लॉक केला आहे मी तो ॲक्च्युली कलर फिल केलेला आहे. बघा इथे कलर ऑप्शन दिसतोय, कलर फिल करून त्याची जी ट्रान्सपरन्सी ती कमी केली आहे आणि लोगो ॲड केला आहे. आणि इथे मध्ये त्यांचा बिझनेसचा वॉटरमार्क म्हणून इथे मध्यभागा ॲड करून ट्रान्सपरन्सी कमी केली आहे आणि खाली त्यांचा ॲड्रेस ॲड केला आहे. आणि सेम शेप जो वरती ॲड केलेला आहे ना आपण, हे बघा वरती जो ॲड केलेला आहे ना तोच खाली बॉटमला सेम डुप्लिकेट करून फ्लिप करून ॲड केलेला आहे. तर सेम शेप्स यूज केलेला आहे. तर या पद्धतीने जे त्यांचं लेटर हेड आहे ते डिझाईन झालेलं आहे. तर लेटर हेड कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा, डिझाईन कशी वाटली ते लेटर हेडची. रात्री नऊ वाजले जवळपास आणि मी ही सुद्धा एक डिझाईन आज बनवली आहे, जी दुपारी मी तुम्हाला दाखवली होती ना की एका क्लायंटच्या क्लायंटचा मेसेज आला होता, तर त्यांना ही डिझाईन बनवून पाठवली. दुपारी दाखवली होती ना की डिझाईन बनवून पाहिजे, तर जरा अर्जंट होती, त्यांना रात्री नऊ वाजेपर्यंतच डिझाईन हवी होती, तर त्या हिशोबाने त्यांना ही या टाईपची डिझाईन बनवून पाठवली दिवाळी ऑफरची.
Okay, at the end of the day आपली जी काही दिवसभराची माझी अर्निंग ग्राफिक डिझाईनमधून जो इन्कम गेन झाला आहे तो जवळपास हजार रुपये झाला आहे आणि त्याचा लाईव्ह प्रूफ जो होता तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअरच केला आहे. मी एक लोगो डिझाईन केलं आहे, लेटर हेड डिझाईन केलं आहे आणि एक डिझाईन दिवाळी ऑफरचं जे काही फ्लेक्स पाहिजे होतं त्यांना पॅम्पलेट म्हणून, तर ते बनवून दिलं आहे. अशा हिशोबाने मी जवळपास हजार रुपये ग्राफिकमधून कमवलेले आहेत. बाकी माझे मंथली जे क्लायंट असतात टीचिंगमधून जे येतात ते तो इन्कम वेगळा, सोशल मीडिया मॅनेजमेंटचा इन्कम वेगळा, पण फक्त ग्राफिकमधून इंडिव्हिज्युअल डेली म्हणजे जो वेगळा इन्कम, जे माझे क्लायंट नाही आहे असे कधी मध्ये माझ्याकडनं कामं करून घेतात, अशा क्लायंटकडून मला ही हा जो काही इन्कम आहे तो गेन झालेला आहे. तर सांगायचा हेतू एवढाच की मी एवढे पैसे आज गेन केले कारण की तुम्हाला पण मोटिवेशन मिळावं. भरपूर महिलांना, भरपूर स्टुडंट्स म्हणजे भरपूर जणांना असं वाटतं की ग्राफिक मधून आपल्याला पैसे मिळू शकत नाही, ग्राफिक डिझाईनमध्ये करिअर अपॉर्च्युनिटी नाही आहे, घरी बसून कोणी पैसे कमावू शकतो काय, तर असे भरपूर सारे गैरसमज असतात, ते मला क्लिअर करायचे होते की खरंच आपण ग्राफिक डिझाईनमधून पैसे जे आहे ते गेन करू शकतो. फक्त आपली करण्याची इच्छा हवी आणि आपल्याला स्किल जी आपली ग्राफिकची स्किल आहे ती इम्प्रूव्ह करायला हवी. आपल्याला नक्कीच जे काही सक्सेस आहे ते मिळणार आहे. असं काही नाही की तुम्ही ग्राफिकमध्येच करिअर करा, कुठलीही एक फील्ड नव निवडा आणि त्या फील्डमध्ये करिअर करा, पण काहीतरी काम करा. घरी बसून काहीतरी मुलं सांभाळून आपलं छोटंसं, जेव्हा आपण स्वतःच्या पैशाने काहीतरी कमावतो ना, स्वतःचा आपण काही जास्त नाही शंभर रुपये जरी कमवले ना तरी आपल्या जीवाला खूप बरं वाटतं. हे तुम जर मी एक स्त्री आहे म्हणून मी हे समजू शकते. तुम्ही जर व्हिडिओ बघणार समजू शकते. व्हिडिओ जर मोटिवेशनल वाटली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.